पुणे शहरातील दक्षिण भागात असलेला कात्रज ते नवले पूल हा मृत्यूचा सापळा झाला असून या ठिकाणी प्रत्येक महिन्याला एक दोन अपघात होऊन निरपराधी लोकांचा यात मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. काही दिवसांपूर्वीच अपघात होऊन दहा ते बारा वाहने जळाली होती आणि काही कायमची स्क्रॅप झाली होती. आठ ते नऊ निष्पाप नागरिकांचा बळीही गेला होता. हा भाग सुप्रिया सुळे यांचा बारामती लोकसभा व खडकवासला विधानसभेचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या मतदारसंघात येत असून नेहमीचे येतो पावसाळा या म्हणीप्रमाणे येथे नेहमी अपघात होतो असे म्हणत लोक कसे तरी जीवन कंठत आहेत. आरटीओच्या गाड्या पण उतारावर हायस्पीड गाड्यांवर दंड आकारल्याशिवाय अपघात कमी होण्याकामी काहीही कारवाई करताना दिसून येत नाही. आता यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी नवले पुलाजवळ तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिलेत. तसेच शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी, अपघातांची संख्या कमी व्हावी यासाठी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. पाहुयात प्रशासन काय उपाययोजना करते व अपघात कसे कमी होऊन मृत्यूची संख्या आटोक्यात येते.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.